नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवसाची सुरुवात अशी छान देवपूजेने, स्वामींच्या सेवेने झाली की अख्खा दिवस खूप छान वाटतं आणि मग ते देवघराकडं सतत असं बघावंसं वाटतं, खूप छान प्रसन्न वाटतं. आणि सणवार असला का कामाची सगळी धावपळ असते आणि मला तर देवपूजेला खरंच खूप उशीर लागतो. आणि मग त्यात आज होळी म्हटल्यानंतर पुरणपोळ्या तर आल्याच आणि मग सगळी धावपळ होती. त्याच्यामुळे माझं काय झालं, मी सगळ्या गोष्टी अजिबात मला शूट करायला जमलं नाही. जेवढं जमलं जमलं शक्य झालं तेवढंच मी शूट केलं. तर मी अगोदर सुरुवातीला छान अशी देवपूजा करून घेतली आणि पुरणपोळ्याचा बेत मी संध्याकाळी नव्हता ठेवणार, कारण मग परत होळी पण होती आमच्या इथे सोसायटीमध्ये आणि मी पहिलंच वर्ष होतं माझं हे. तर म्हटलं टायमिंग एवढं काय आपल्याला माहिती नसतं, तर वेळेत आवरलेलं बरं. तर त्याच्यासाठी आणि तस्मईचं सतत काय ना काय असतं, त्याच्यामुळं मग मी पुरणपोळ्या म्हटलं सकाळीच करून घेऊया, म्हणजे दुपारपर्यंत होऊन जाईल असा माझा नियोजन होता असं. पण मग देवपूजेला पण उशीर लागला आणि मग सतत तस्मईचं खाणं उठणं, मग त्याचं त्याला उठल्या उठल्या घ्यायला लागतं. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला इतका उशीर होऊन जातो सगळ्याच कामाला आणि माझी इतकी धावपळ होते. आणि हे बघा, माझी छान अशी देवपूजा झाली, ते पण मी काही शूट केलंच नाही कारण मला वेळ पण नव्हता, म्हटलं थोडंसंच दाखवेल असं. आणि हे जे स्वामी समर्थांचं जे हा साचा आहे रांगोळीचा, तर ते मी वेताळाच्या यात्रेतून घेतला होता, तुम्हाला त्या दिवशी दाखवलं, बघितलं असेल तुम्ही. तर किती सुंदर आहे बघा आणि छान पडले मला असे शंभरला तीन मिळाले. तर आणि हे बघा, हे जे आहे ते अमेझॉनवरून मी मागवलं होतं आणि ते अडीचशे रुपयाला. तर आणि अजिबात चांगलं त्याचा काही मला रिझल्ट चांगला वाटलाच नाही. हे बघा, अजिबात रांगोळी अशी व्यवस्थित तेवढी पडत नाही मनासारखी आणि अडीचशे रुपयाला एवढंसंच होतं. आणि हे चाळीस रुपयाला आणि शंभरचे तीन.
तर खूप छान पडले. पण ठीक आहे, मी जिकडे जाईल तिकडे मला रांगोळींचं साचे असे खूप, कारण रांगोळी काढायला जरी येत असेल ना मला तर खूप आवडते, पण खूप उशीर लागतो आणि तेवढा वेळ आता नसतो, त्याच्यामुळं मग मी साचेच घेते शक्यतो. तर छान अशी माझी देवपूजा झाली. मन प्रसन्न वाटतं असं काही देवपूजा वगैरे अशी छान झाली का, सतत असं जाऊन देवघरात मी तर बघत असते. आणि धूप आणि रांगोळी आणि फुलांनी तर मला देवपूजा माझी कधीच कंप्लीट होत नाही, मी तर नेहमीच सांगत असते. आणि मला प्रत्येक वेळी असे देव चांगले घासून व्यवस्थित, आणि मी पितांबरीनच घे देव शक्यतो घासते. खरं तर माझ्या देवांवरती खूप काय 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 असं अभिषेक आणि मग ते अत्तर वगैरे, त्याच्यामुळं ते आणि वेगळे वेगळे केमिकलचं म्हणजे ते रुपेरी वगैरे ते केमिकलच आहे, ते जास्त वापरू नये खरं तर, त्याच्यामुळं त्याच्यावर थोडा इफेक्ट होतोच, तसं झालाय. आणि मग इथे यांचं असं सगळं, आणि जेव्हापासून आम्ही व्हॅक्यूम क्लीनर घेतलाय नवीन, तिथून म्हणजे सतत त्यांचं हे चालू असतं, धूळ झाली किंवा काय. आता आम्ही मावशी पण बंद केल्यात, त्याच्यामुळं मला आधी पुसून आणि झाडूचं काम पण वाढलंय, कारण एवढंसं घर आणि मग त्याच्यात पण त्यांना पेमेंट आणि मग ते शेवटी कामवाल्यांचं थोडं वेगळंच असतं, मग ते कामाचं आपल्याला आवडत नाही असं झालं ते. मग त्याच्यामुळे ते व्हॅक्यूम क्लीनर घेतलाय, तिथून त्यांचं सतत साफसफाई चालू असते. आणि तस्मय जस्ट उठलेला, रात्रीचा लेट झोपतो, त्याच्यामुळे इथे बघा स्वतःच जाळीवर हात मारून घेतो आणि स्वतःच रडतो. आणि एवा पण सतत त्याचा हात असा तोंडात घेत असते, त्यांचं सतत चालू असतं. आणि तो कडी पण उघडून तिला बाहेर काढायला बघतो. आणि मग आज बाबा पण आले होते, त्यांचं शहापूरला काम होतं, म्हणजे तस्मयचे आजोबा ते गावाकडे राहतात, आमच्यासोबत नसतात, तर ते आले होते. तर त्यांनी घरचे पाच नारळ वगैरे आणि भोपळा असं काय काय घेऊन आले होते ते, त्यांचं शहापूरला काम होतं. तर मग थोडासा नारळ हा जुनच होता, तर ते खारुताई होल पाडून पाणी पिते म्हणून मग त्यांनी ती पूर्ण फांदीच काढली होती नारळाच्या झाडाची, तर ते घेऊन आलेले. तर हे पाणी काढत होते, मग खोबरं आणि पाणी असं अर्ध्याच्या वरती ग्लासपर्यंत असं पाणी निघालं बऱ्यापैकी, आणि खूप छान असं गोड पण होतं. तर मग ते घेऊन आले होते. तर माझी काय अजून स्वयंपाकाला सुरुवातच नव्हती. तर मग बाबांना म्हटलं तुमचं काम उरकून घ्या आणि मग तुम्ही जेवायला या दुपारी, पुरणपोळ्या करतेय तर. आणि मग मावशी पण आल्या होत्या त्या भाजीपाला घेऊन, तर गावठी छान अशी कोथिंबीर होती, तर मग पैसे सुट्टे नव्हते तर मी तीन जुड्या घेतल्या कोथिंबीरीच्या. मग शेवटी म्हटलं चला आता आज सण पण आहे तर मग कोथिंबीर वडी बनवूया. माझी एवढी धावपळ होत होती, घाई होत होती, तर मी स्वयंपाकाचा तर अजिबात काही व्हिडिओ केला नाही. आणि हा पण केला तर तो पण उभाच निघाला, असं काहीतरी झालं वाटतं.
तर छान अशी कोथिंबीर वडी पण माझी तयार झाली आणि इतकी गडबडीत केली होती पण इतकी सुंदर झालेली, एकदम खुसखुशीत आणि छान असा माझा स्वयंपाक झाला. सार, भात, पुरणपोळी सगळा असा स्वयंपाक. मग तस्मैला पण बघावं लागतं, बघत बघत म्हणजे मला दोन तर वाजले. आणि मग असं झालं का मानस अगोदर जेवण घेतला करता करताच. मग इथे मी पुरणपोळ्या थोड्याशाच केल्या आणि बाकीचा स्वयंपाक आधी उरकून घेतलेला. मग बाबांना जेवायला वाढलं, हे पण बोलले मी नंतर जेवतो, दोन वाजलेल्या काहीतरी. तर मग बाबांना जेवायला दिलं आणि मग त्यांना पण घरी जायचं होतं. आणि नंतर मग मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या आणि नंतर मग तीन वाजता मग आम्ही जेवलो. आणि मग संध्याकाळीची सगळी तयारी. मग त्याच्यानंतर तोपर्यंत तस्मैला आंघोळ वगैरे काहीच नव्हतं, फक्त खाणं वगैरे झालेलं त्याचं. मग त्याच्यानंतर सगळं जेवणं, मग ते किचन, भांड्यांचा एवढा पसारा असतो पोळ्या असल्या म्हटलं का, मग ते सगळं आवरणं, मग तस्मैची आंघोळ, त्याचं खाणं, परत बाकीच्या मग ते झालं का मी माझी तयारी केली. आणि मला सणवार असला ना का मला खूप छान आवरायला असं खूप आवडतं, पण प्रत्येक वेळी तेवढा वेळ मिळत नाही. आणि स्वयंपाक माझा दोन्ही टाइमचा झालेला, त्याच्यामुळं मग संध्याकाळचं जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. तर मी छान असं आवरून घेतलं. मग तस्मैची आंघोळ, त्याचं पण खायला खाली जायच्या अगोदर त्याला पण भरवून घेतलं, म्हणजे पोट भरलं का तो पण त्रास नाही देत. आणि मग संध्याकाळी सगळे आम्ही असं ताट वगैरे केलं नैवेद्याचं आणि जे लागतं खाली वगैरे ते. तर होळीमध्ये मी मोहरी आणि हे पण म्हणतात काळे तीळ पण टाकलेलं चांगलं असतं घरावरती आपल्या उतरवून वगैरे असं, तर मी ते पण घेतलं होतं, नारळ नैवेद्य वगैरे ते सगळं. आणि छान अशी मग बायका कोण कोण बायका अशी यायच्या बाकी होत्या, तर आम्ही खूप वेळ खाली थांबलो होतो. मग त्या सगळ्या आल्यानंतर छान अशी होळीची पूजा झाली. आणि मग त्याच्यानंतर मग ते ब्राह्मण काका आले होते, त्यांनी आरती चालू केली. मग ते दादा पण बोलले तुम्ही घ्या आरती म्हणून, त्यांनी माझंच ताट घेतलं होतं कारण ते तिथंच उभे होते. तर तर मग त्यांनी माझ्याकडे दिली. मग थोडा वेळ मी आरती घेतली आणि म्हटलं बाकीच्या पण टाळ्या वाजवायला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही घेतली नव्हती. मग दादानी माझ्याकडे दिली, मग मी घेतली थोडा वेळ. नंतर मग हे पण आले, मग यांनी साहेबांनी पण आमच्या छान अशी आरती घेतली आणि छान अशी होळीची पूजा आणि मग होळी पेटवली. आणि मग त्याच्यानंतर नारळ टाकतात होळीमध्ये, तर मग मी यांना बोलवत होती का या म्हणून तुम्ही टाका असं करून. आणि मग ते आले, मग त्यांनी नारळ वगैरे टाकला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही पाच फेरे पाणी टाकून असे पाच फेरे किंवा सात फेरे असं करतात, तर आम्ही सगळ्या बायकांनी एकत्र पाच फेरे असे घातले. आणि माझी ही पहिलीच होळी होती या सोसायटीमध्ये. लास्ट टाइम होतो पण प्रेग्नेन्सीमुळं मी काही कुठल्याच सणामध्ये मी नव्हती, तर हे माझ्यासाठी पहिलंच वर्ष होतं. आणि इतक्या बायका सगळ्या, आणि खरंच खूप छान वाटतं असे सण एकत्र भरपूर बायकांमध्ये सेलिब्रेट करायला. मला तर खूप छान, मला खूप आवडतं असं काही असलं का आणि भरपूर बायकांमध्ये. तर छान वाटलं, छान असा आमचा कार्यक्रम सगळा पार पडला. आणि मग आम्ही भर म्हणजे तिथेच थांबलो, फोटो वगैरे काढले आणि गप्पा झाल्या. कारण असं म्हणतात होळीच्या इथून पूजन झाल्यानंतर लगेच घरी जाऊ नये, थोडा वेळ तिथं थांबावं म्हणून असं म्हणतात. तर मग म्हणजे सगळ्याच बायका थांबल्या होत्या. तर मग छान अशा आमच्या गप्पा वगैरे झाल्या. मग आम्ही तिथं तिथून एका दादांनी नारळ पण काढले, मग ते पेटलेले थोडेसे नारळ प्रसाद म्हणून आम्ही घरी पण आणले. आणि मग सईच्या पप्पांचा म्हणजे आमच्या दादांचा बर्थडे पण होता त्या दिवशी, तर मग केक पण आणला होता. तर मग आम्ही तिथेच सगळ्यांनी छान असा बर्थडे पण सेलिब्रेशन केला. तर मग इथं सुनीतांना अगोदर औक्षण करून घेतलं, मग नंतर मी पण घेतलं आणि छान असा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही इथे.
ए ए म्हण्या मामीला बोलायचं, अरे पाच जणींना बोलवा आरती करायला. दोन झालं अजून. मॅडम या आरती आरती करा.
आपले बघ ना किती.
नको परत परत व्हायचा काय?
लवकर कापा नाही तर मेल्ट होईल.
ए यार तुझी प्रिंट चिटकाची इकडे बघ.
इकडे इकडे.
असा गेला आमचा होळीचा छान असा सगळ्यांसोबत एकत्रित दिवस. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.